अंक ज्योतिषशास्त्रामध्ये आपण प्रत्येक गोष्टीचं इव्हॅल्युएशन करतो. हे कोणत्या स्वरूपात करतो? तर हे आपण अंकांच्या स्वरूपात करतो. अंकच का? कारण प्रत्येक गोष्टीची एक स्पंदनं असतात, प्रत्येक संख्येचा, प्रत्येक अंकाची पण काही स्पंदनं असतात. ह्या स्पंदनांशी तुलनात्मकदृष्ट्या बाकीच्या गोष्टींचं अध्ययन करून हे शास्त्र आपल्याला काही गोष्टींचा उलगडा करून देतं. भाग्यांक आणि प्रारब्धांक असं अंकज्योतिषशास्त्रातले दोन मुख्य बाब असतात. भाग्यांक म्हणजे काय? एका अर्थाने बघायला गेलात तर तुमचं भाग्य किंवा तुम्हाला शुभ असणाऱ्या गोष्टी ज्या एकत्रितपणे करून दाखवल्या जातात ते आहेत भाग्यांक. प्रारब्धांक म्हणजे शुभ अशुभ पूर्ण ओव्हरऑल टोटल जे काय असतं तो असतो तुमचा प्रारब्धांक. भाग्यांक म्हणजे एकदम सोप्या भाषेत सांगायला गेलं ना तर तुमचं जन्मतारीख जी असते ह्या जन्मतारखेवरून तुमचा भाग्यांक काढला जातो. जन्मतारखेवरूनच का? कारण ना आपला पृथ्वीवरचा जन्म ही एक शुभ घटना मानली जाते. जर का मी जिवंत आहे, तुमच्याशी बोलतोय, तुम्ही जिवंत आहात आणि मला ऐकताय, याचा अर्थ आपण ज्या वेळी जन्माला आलो ती शुभ घटना होती आणि यशस्वीरित्या एवढं आयुष्य जगून आज आपण जिवंत आहोत. आपण जिवंत असणं ही सुद्धा एक यशाचीच बाब आहे. रोज आपण उठतोय, चालतोय, एवढा प्रवास करतोय, काहीतरी करतोय, खातोय, पितोय, पचवतोय आणि जगतोय, याचा अर्थ आपण यशस्वी आहोत. आणि आपण जेव्हा जन्माला आलो होतो ना, ती आपल्या आयुष्यातली आपल्यासाठी असलेली अत्यंत महत्त्वाची घटना आहे. भलेही तुम्हाला चार लोक चांगले म्हणू अथवा ना म्हणू, ती गोष्ट शुभच आहे. तुमच्या जन्म तारखेवरून हा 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 भाग्यांक हा काढला जातो. ह्याला ना साम्यक संख्या सुद्धा म्हणतात. साम्यक म्हणजे काय माहिती आहे का? एकच आहे. डेस्टिनी नंबर म्हणा किंवा lucky Number म्हणा, भाग्यांक म्हणा, शेवटी तेच. एकम सद्विप्रा बहुधा वदंती, एकाचेच वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळ्या स्वरूपाने याला ओळखलं जातं. भाग्यांक जन्मतारखेची बेरीज, एक अंकी बेरीज. लक्षात काय ठेवायचं, ही एक अंकी तुमच्या जन्मतारखेची बेरीज आहे. एक अंकी म्हणजे काय? समजा जन्मदिनांक 14 आहे, 1 + 4 5, हे 5 तुमचा भाग्यांक झाला. एखाद्याची जन्मतारीख जर का 23 असेल तरी सुद्धा त्याचा भाग्यांक 5च झाला, एक अंकी बेरीचा. आणि ज्याचा जन्मतारीख 5च असेल तो डायरेक्टली 0 + 5 बरोबर 5, बरोबर. असंच प्रत्येक गोष्टीचं करायचं आहे. 20 असेल तरी 2 + 0 2, 30 असेल तर 3, 28 असेल तर 8 + 2 10 म्हणजे 1. एक अंकी. ह्या अंक ज्योतिषशास्त्रात आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टी एक अंकी असाव्यात हे कंपल्शन आहे, कारण हे त्याचं लघुत्तम रूप आहे. लघुत्तम म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला मोठं करून आपण कितीही सांगू शकतो, पण संक्षिप्त स्वरूपात सांगायला काही मर्यादा आहेत आणि त्या मर्यादांच्याच अनुषंगाने आपण त्याला पाहतो. म्हणजे अर्धी चपाती मला दे, हे गणितीय भाषेत आपण सांगू कसं शकतो? तुम्ही 50/100 म्हणा किंवा 1000/2000 म्हणा, अगदी 1,00,000/2,00,000 म्हणा, मोठं करून तुम्ही किती सांगू शकता, पण संक्षिप्त स्वरूपात 1/2, 0.50, अर्धी भाकरी, संक्षिप्त स्वरूपात सांगायला मर्यादा येतात, तर त्याला एखाद्या नियमावलीत बांधता येतात, तरच ते शास्त्र म्हणून आपण अध्ययनाला घेऊ शकतो. भाग्यांक एक अंकी डोक्यात पक्क राहू दे तुमच्या डोक्यामध्ये, एक अंकीच आपल्याला बघायचं आहे. याच्यानंतर पुढे बरेच अंक बघणार आहोत आपण, भाग्यांक, प्रारब्धांक, पिरॅमिड अंक आणि बरंच काही. त्यामध्ये हे एक अंकी मात्र अजिबात विसरायचं नाही. याच्या पुढे आपण बघायला गेलं तर हा जो भाग्यांक आहे ना, मनुष्याचा जन्म असतो ही काय त्याच्या इच्छेची बाब नाहीये. माझा जन्म माझ्या तरी हातात नव्हता, दुसऱ्या कोणाच्या तरी हातात असेल, पण माझ्या तरी हातात नव्हता. त्यामुळे ही काय त्याच्या इच्छेची बाब नाहीये. जन्म ही गोष्ट दैवाधीन आहे. जर तुम्हाला वाटत असेल की सीझर करून आपण वेळ ठरवू शकतो, सीझरने तुम्ही हार्डली 4, 5, 7, 8 दिवस ठरवू शकता, या पलीकडे ठरवू शकत नाही. त्याला सुद्धा मर्यादा आहेत. तुम्ही कितीही कृत्रिम गोष्ट करायला गेलात तर नैसर्गिक गोष्टींच्या पलीकडे मात्र तुम्ही काही जाऊ शकत नाही. भले मग सीझर करून ॲडजस्ट केलेली तारीख असो किंवा काहीही असो, तुमची जन्मतारीख सीझर करून ॲडजस्ट केलेली असो किंवा याच्या मागे काहीही पार्श्वभूमी असो, तुमची जन्मतारीख हाच तुमचा भाग्यांक आहे. हे ढळढळीत सत्य आहे आणि याच्यावरूनच तुमच्या बाकीच्या गोष्टींचे कारकार्थ, स्पंदनं ह्या गोष्टी आपण पाहतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं काय, भाग्यांक ही आपल्या जन्मतारखेवरून येते. बाकीच्या गोष्टी काही असल्या तरीही पकडायची मात्र तुम्हाला जन्मतारीखच आहे. याच्यानंतर पुढे बघायला गेलो तर भाग्यांकाचा जो अधिपती ग्रह असतो त्याचेच परिणाम त्या व्यक्तीवरती होतात. हा अधिपती ग्रह हे गरजेचं आहे. ह्याला डेस्टिनी नंबर म्हणतात. अधिपती ग्रह म्हणजे आपल्या आकाशगंगेत एकूण 9 ग्रह आहेत. हे सगळे 9 पण ग्रह यांचे 9 संख्या आहेत, हेच 9 आकडे आहेत, यांचीच स्पंदनं असतात, ते आपल्यावरती काम करतात. ती नेमकी काय करतात हे आपल्याला पूर्ण या अख्ख्या अध्ययनाच्या प्रक्रियेमध्ये हेच आपल्याला शिकायचं आहे. एक्झाम्पल, जर का एखाद्याचा भाग्यांक 1 असेल तर 1 या संख्येचा कारक रवी आहे. रवी हा त्याचा अधिपती ग्रह आहे, रवीनुसारच तो असतो. रवी कोण आहे? सूर्य तारा आहे. सूर्य तारा अख्ख्या आकाशगंगेचा लीड आहे, म्होरके आहे, नेता आहे. तो माणूस पण नेता असतो. सूर्य उष्ण, व्यक्ती पण उष्ण असतो. प्रवृत्ती पुढे जाण्याची, याची प्रवृत्ती पुढे जाण्याचीच असते. कार्यकर्ता माणूस असतो, लपून राहत नाही. माणूसाला कोणाला खुर्ची दे, अरे गाडीवरून कोणतरी पडतंय, जाऊन पकड, उचल, धर, धाडसी तर असतोच तो. आग लागली तर आपलं नीट ठेवणार नाही, आपलं साईडला करेल, जाईल दुसऱ्याच्या मत्तीला निघून. 1 रवी, 2 चंद्र, शीतलता, मजा करणं, एन्जॉय करणं. 2 6चा शुक्र, छान शौकीचापणा, शौकीनता 6च्या शुक्राशिवाय आणि कोणाकडे येते. 5चा बुध फायनान्सचा कारक, 4 क्रिएटिव्हिटीचा कारक.
8 बघितलात तर शनी सोशिकता असलेला, प्रसंगी एकच वाक्य बोलेल, सगळ्यांना हसवून टाकेल. शनी सगळ्यात राहून सुद्धा आपला वेगळेपणा राखून ठेवणारा. 9चा मंगळ, मंगळ म्हणजे सळसळती उष्णता, ऊर्जा, ऊर्जेचा संचार मुक्त असलेला मित्र भाऊ, पण वादविवाद सुद्धा थोडासा देतो. अशा प्रकारे हे 9च्या 9 संख्या आणि 9च्या 9 ग्रह यांचे कारकत्व हे जे अधिपती ग्रह आहेत ना याच्यावरून आपण बघतो, म्हणून याला डेस्टिनी नंबर सुद्धा म्हणतात. नावं पुन्हा सांगतो वेगवेगळी आहेत, आहे तर हा भाग्यांकच. पुढे बघितलात ना तर भाग्यांक ग्रहाच्या गुणधर्मानुसार स्वभाव बनलेला आढळतो. व्यक्तीचा स्वभाव ओळखणं हे एक चॅलेंज आहे बरं का. एखाद्याच्या जवळ वर्षभर राहून सुद्धा हा नेमका कसा आहे कळत नाही. एखादा नातेवाईक तुमचा नातेवाईक असून तो लांबून आहे, कधीतरी कार्यक्रमात भेटतो, कधीतरी इकडे तिकडे भेटतो आणि याच्यावरूनच जर तुम्ही त्याला ओळखलाय असं म्हणत असाल, चुकताय. माझा मित्राचा मित्र आहे, माझ्या मित्राच्या मित्राचा मित्र आहे आणि त्याला मी बघतो, आमची भेट होते, हाय हॅलो करतो, मी त्याला ओळखतो, चुकताय. तुम्ही जवळच्या माणसाला सुद्धा नीट ओळखू शकत नाही, कारण माणूस दाखवताना दाखवण्याचे दात दाखवतो, खाण्याचे दात प्रत्येकाचे वेगळे असतात. तुम्ही मला भेटताय, तुम्ही माझं बाह्य स्वरूप बघितलं, तुम्ही मला आतलं स्वरूप बघितलं माझं नाही बघितलात, ते माझ्या घरच्यांना माहिती असेल कारण ते माझ्या जवळ कंटिन्यू आहेत. एवढं आपण प्रत्येकाच्या जवळ राहू शकतो का? नाही राहू शकत. स्वभाव कळणार कसा? माणसाचा स्वभाव न कळल्यामुळे आजवर आपल्या अपरिमित हानी झाल्यात. कोणावर विश्वास ठेवतो विश्वासघात होतो, एखाद्यावर विश्वास ठेवत नाही, आपणच कष्टाने काम करत राहतो, पण तो खरंच चांगला माणूस असतो, त्याच्याकडे विश्वासाने काम दिलं असतं खरंच बरं झालं असतं असं बऱ्याच वेळेला वाटतं. ऑफिसमध्ये बॉस आहात, रिस्पॉन्सिबिलिटी कोणाला द्यायची, टीम लीडर कोणाला करायचा, टीममध्ये रिस्पॉन्सिबल पर्सन कोण आहे आणि कम्युनिकेशन करणारा कोण आहे, एखाद्याची गोष्ट, कामाचं वाटप, रिसोर्सेसचं वाटप करावं कसं आणि बघावं काय, लग्न, विवाह, काम, जॉब, बऱ्याच गोष्टींसाठी आपल्याला स्वभावाची आवश्यकता पडते. साधी गोष्ट नाही बरं का, स्वभाव ओळखणं ही एक टॉप नॉच लेवलची गोष्ट आहे. हाच स्वभाव तुमचा भाग्यांक आणि तुमचा जो अधिपती ग्रह आहे हा तुम्हाला असा 2 मिनिटात सांगतो. जन्मतारीख 26/8 कळलं पाहिजे, छान धर 26 मुलगी छान चौक मॉडेल, अरे हा तूच प्रेझेंटेशन कर, तूच पुढे जा, हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. बोलायचं आहे जन्मतारीख 20, अरे चल ना, एखादा माणूस आहे हे आणि ते दोन्ही सांभाळायचं आहे. जन्मतारीख 10, जन्मतारीख 20, जन्मतारीख 30, अरे चल घे बिंदास का. ह्या गोष्टी तुम्हाला इथून लीलया कळतात. एक गोष्ट जी नंतर तुम्हाला सांगणारच आहे, 0 ऑलराऊंडर 10, 20, 30, कुठेही माणसं चालतात, कुठेही कशीही आणि कधीही उभी करा चालून जातात.
स्वभाव हा तुम्हाला कळला ना, तुमचं आयुष्य खरंच खूप मार्गी लागतं आणि सोपं सुद्धा होतं बरं का. हा भाग्यांक आहे ना, जन्मतारखेची इंग्रजी पद्धतीनुसार आपण घेतो. एखादा माणूस म्हणेल की तिथीनुसार माझी तिथी द्वितीया येते किंवा मी प्रतिपदेला जन्माला आलो, कोण म्हणेल मी पंचमीला, कोण म्हणेल मी अष्टमीला. मग अष्टमीचा 8 भाग्यांक पकडू का? तर नाही. ही पाश्चात्य पद्धतीनुसार ॲनालिसिस करण्याची एक पद्धत आहे. याच्यामध्ये ना आपण इंग्रजी पद्धतीनुसारच बघतो. रात्री 12 नंतर जन्मतारीख बदलते. आपल्या हिंदू पद्धतीमध्ये सूर्योदयापासून पुढच्या सूर्योदयापर्यंत तो वासर म्हणजे तो वार असतो. सोमवासर हा सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंत असतो. रात्रीच्या 12चा आणि आपला काही संबंध येत नाही. अरे 12 वाजले उपास सोडू, वेडपटपणा आहे, काही लोक करत असतात. सूर्योदयानंतर वार बदलतो, सूर्योदयानंतर ती तीथ त्या गोष्टी बदलतात, प्रहर वेगळा चालू होतो, ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. इथे आपण पूर्णपणे आंग्ल पद्धतीनुसार, पाश्चात्य इंग्रजी पद्धतीनुसार आपण या गोष्टी बघतो. म्हणजे काय, 12 वाजल्यानंतर 12:30ला जन्म झाला, 1 तारखेतून 2 तारीख लागली तर डोळे मिटून 2 भाग्यांक पकडा. 25 तारखेच्या रात्री 12 नंतर 12:15ला जन्म झाला तरी सुद्धा 25 तारखेच्या नंतर म्हणजे 26 तारीख पकडायची, विषय संपला. जास्त डोकं चालवायचं नाही, कन्फ्युजन कराल, अडकून बसाल. ह्या गोष्टी सुटसुटीत आहेत, सुटसुटीत अध्ययन करा. शास्त्र खरंच खूप सोपं आहे, अध्ययनाला अतिशय उत्तम सुरुवात करताय तर याच्या एवढं उत्तम शास्त्र ज्योतिषशास्त्राच्या सुरुवातीसाठी शक्यच नाहीये कुठलं. त्यामुळे भाग्यांक इंग्रजी पद्धतीनुसार रात्री 12 नंतर हे लक्षात ठेवा. प्रारब्धांक हा विषय काय असतो सांगतो तुम्हाला. संपूर्ण जन्मतारखेची बेरीज, विषय संपला. 20/10/1995 एखाद्या जातकाची जर का जन्मतारीख असेल तर करायचं काय आहे, 20 म्हणजे 2 अधिक 0 अधिक 1 पूर्ण बेरीज, 2 अधिक 1 3 अधिक 1 4, 9 अधिक 4 13, 13 अधिक 9 हे 7, 20 अधिक वरचे 2 22 अधिक 5 27, 27 म्हणजे 7 अधिक 2 9. हा याची सुद्धा एक अंकी बेरीज करायची, 9 आली. 9 त्या व्यक्तीचा प्रारब्धांक विषय संपला. भाग्यांक याचा 20 वरून 2 आणि प्रारब्धांक याचा 9, हे दोन आकडे तुम्हाला प्रॉपर कळलेले आहेत. भाग्यांक प्रारब्धांक काहीही तुमचं कन्फ्युजन नाही. हा लाईफचा पाथ नंबर आहे. ॲक्च्युली ना प्रारब्ध ही गोष्ट अशी आहे, प्रारब्धाचा अर्थ काय होतो, माझ्या मागच्या जन्मी केलेली माझी कृत्य असतात हे माझं भविष्य ठरवतात. माझी आत्ताची कृत्य आहेत ना, हा माझा वर्तमानच नाही, माझं भविष्य हे ठरवणार आहेत. मी कसा वागतो, चांगला वागतो, मदत करतो, स्वार्थी आहे का मी, मी कोण आहे हे प्रारब्धांक सांगतो. थोडक्यात सांगू का, प्रत्येक माणसाचे दोन गुणधर्म असतात. एक आईसारखे प्रेमळ आणि दुसरे बापासारखे कणखर. एक्झाम्पल सांगतोय यात ना, आईचे गुणधर्म म्हणजे भाग्यांक, प्रारब्धांक म्हणजे दोन्ही मिक्स, ओव्हरऑल तुम्ही कसे आहात प्रारब्धांक. माझा भाग्यांक जरी 2 असला तरी माझा प्रारब्धांक तर 2 नाही आहे ना, तो काहीतरी वेगळा आहे. तो सांगतो की ओव्हरऑल मी कसा आहे, चांगला अधिक वाईट मिळून मी कसा आहे हे प्रारब्धांक सांगतो. एखादा माणूस कसा आहे ना हे त्याच्या बायकोपेक्षा चांगलं कोणालाच माहिती नसतं. त्याच्या बायकोला तो माणूस जो दिसतो तो प्रारब्धांक, त्याच्या मित्रांना, ऑफिस टीममेट्स यांना तो जो दिसतो तो भाग्यांक. असं सोप्या भाषेत लक्षात ठेवला तरी चालेल. प्रारब्धांक चांगल्या वाईट ह्या दोन्ही घटना सांगतो, चांगल्या अधिक वाईट दोन्ही घटना. तर भाग्यांक बऱ्यापैकी फक्त चांगल्या, शुभ आणि त्याच्यासाठी शुभ असणाऱ्या गोष्टींचा स्वरूप भाग्यांक सांगतो. मेजॉरिटी टाइमला आपण भाग्यांकच बघणार आहोत. मला एखादी गाडी घ्यायची आहे, बाईक घ्यायची आहे, तर त्या बाईकमधून काहीतरी शुभ घडावं असं मला वाटतं की नाही, का प्रारब्धासारखंच घडावं, माझे भोग माझ्या नशिबी यावे असं वाटतं का? कोणालाच वाटत नाही. त्यामुळे आपण काय करतो, भाग्यांकाला अनुरूप असलेले अंक आपण शक्यतो घेतो. याचा अर्थ प्रारब्धांक टाळावा का? मी अजिबात म्हणत नाही तो टाळावा. हे तुमचं स्वरूप दाखवतो. माणसाला स्वतःचं स्वरूप कळलं पाहिजे बरं का. मला काय येतं हे मला माहिती पाहिजे, नो डाऊट. मला काय येत नाही हे पण माहिती पाहिजे. मान्य आहे फिजिक्स केमिस्ट्री टॉप आहे, पण बायो मला येत नाही, मी सावध राहिलं पाहिजे. प्रारब्धांक, सावध राहा, पुढे धोका आहे. याच्यानंतर हा प्रारब्धांक भाग्यांक दोन्ही गोष्टी तुम्हाला मी नीट समजावल्या. याच्यानंतर पुढच्या भागात म्हणजे आपण याच्या पण नाही, पुढच्या एंडला विशारदला आपण शिकणार आहोत पिरॅमिड अंक, पिरॅमिड, त्याच्यावरून प्रश्न बघणे आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत हे आपण पुढे बघणार आहोत. बेस तुमचा चांगला करून ठेवा. अंक, प्रारब्धांक, भाग्यांक. लोकांनी बरेचसे अंक अजून शोधून काढलेत, असलेल्या गोष्टीत अजून कन्फ्युजन करण्याचा प्रकार केलाय, करतात. लोकांना आवड आहे स्वतःकडे आकर्षण ओढून घेण्यासाठी काहीतरी नवीन शोधणं, नवीन बघणं लोकांना आवडतं. त्या गोष्टी बघून ठेवा. पण मूळ शास्त्रामध्ये भाग्यांक, प्रारब्धांक दोनच अंक आहेत. पैकी भाग्यांकाचा मेजॉरिटी आपण वापर करून घेतो, ह्याच्या पलीकडे जास्त जाऊ नका. सोपी गोष्ट आहे, अवघड करू नका. नीट अध्ययन करा, सांगितलेलं लक्षात ठेवा, नोट्स काढा, छान आहे, एन्जॉय करा.